तुमच्या गावामध्ये तीन चार घरं आहेत, तर अ, सरकारच्या ज्या काय स्कीम येतात त्या तुमच्यापर्यंत पोचतात की नाही?
हां. जुनं गाव असेल तरी पाच पिढ्यांच्या पुढचं असेल.
मग ह्या गावाचा आता समजा बा आपला रोजी रोटीचा जो काय आहे व्यवसाय, तर तो काय बुवा?
त्याला काय सोपी नाही मेहनत यायला लागत. पाऊस झाला तर जर जर कोसळली नाही तर काय झालं, ते एस टीवाला असो नाही तर कुणी असो, मोर गाडी चालवायलाच दिसत नाही, एवढा पाऊस असतो इकडं.
हां. हं. बरोबर. हां हां.
या झाडाला काय फणस लागलेला आहे जबरदस्त. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. आज आपण आलो आहोत भोर तालुक्यामध्ये असलेल्या महाराष्ट्रातील अशा एका गावामध्ये, ज्या गावात फक्त चारच घरं आहेत. आणि या गावामध्ये तुम्हाला आपल्या गावाचं गावातलं ग्रामीण जीवन, गावातल्या राहणाऱ्या ग्रामस्थांशी आपण भेटणार आहोत आणि चर्चा करणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. मित्रांनो, हे आहे कारुंगण गाव आणि या गावाच्या मेन चौकातच आहे हे मंदिर काळभैरवनाथाचं. आणि बघा इथे समोर आपल्याला दिसतं एक फणसाचं झाड आणि त्याच्यावर बघा फणस काय भारी लागलेत.
काय काय?
भोर तालुक्यात असलेलं हे कारुंगण गाव. या गावाची लोकसंख्या खूप कमी आहे आणि हाताच्या बोटावर मोजणे इतकी घरं आहे त्या गावात. आणि आपण या गावाला भेट द्यायला आलोय. आत्ता आहे या गावात असलेल्या काळभैरवनाथाच्या मंदिरामध्ये. आणि इथे दुसरी पण घरं दिसतात आपल्याला चिऱ्याची.
तर मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल आतमध्ये हा गाईचा गुरांचा हा गोठा आहे.
गोठा.
त्याचं कारण असं आहे की बाहेर आपण म्हणू शकतो बिबट्या वगैरे वाघ वगैरे असेल त्याच्या आक्रमणापासून संरक्षण करण्यासाठी किंवा काही चोरीला जाऊ नये म्हणून या घरामध्ये जुन्या प्रकारची ही एक सिस्टम आहे.
हा
कोणता दगड म्हणायचं?
जांभा दगड
जांभा दगड.
कोणतं जांब आहे का?
आणि हे
तो लाल.
हां,
हे नंतरच आहे ना तुम्ही केलेलं हे बांधकाम?
हे नंतर सगळंच नंतर केलेलं आहे.
हे जुनं गाव आहे हे.
हे जुनं गाव असेल तरी पाच पिढ्यांच्या पुढचं असेल.
मग ह्या गावाचा आता समजा बा आपला रोजी रोटीचा जो काय आहे व्यवसाय, तर तो काय बुवा? काय शेती केली जाते काय?
नाचणी, वरवी आणि भात एवढंच पिकतं आमच्याकडं, बाकीच काय नाही.
हां. म्हणजे हे पावसाळी येणारी पिकं आणि दुग्ध व्यवसाय वगैरे.
हां, दुसरं काय नाही. बाकीचं काय आपल्याला म्हणजे भाजीपाला म्हणा, नाहीतर कुठलं तेल पाणी, डाळ पाणी जे काय असेल ना ते दुकानात नाही आणता येईल विकत.
हां. हां. ते विकतच आणायचं. हं,
बाकीचं काय तुम्ही म्हणा की भाजीपाला काय असा तुमच्याकडे पिकतो का, कांदा होतो का, बाकीचं तसलं काय होत नाही.
हं, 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 हं,
आम्हाला फक्त पाऊची दोन तीनच पिकं, नाचणी, वरवी आणि भात.
हं. आणि तुम्ही अ, चं हे जे गाव आहे, हे आता आम्ही पाहिलं का एक जंगलामध्येच गाव आहे.
हां,
तर मग इकडं काही हिंस्र प्राण्यांचा वावर वगैरे काय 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 आढळतं इकडं आपल्याला?
आहे ना, डुकरं असतात, वाघ असतो, हा बिबट्या, हे असतात जनावरं.
हां. वाघ म्हणजे बिबट्या. हां. अ, आणि अ, रानडुकरं.
हा रानडुकरं.
बरं बरं. मग आता तुमच्याकडे जर हे गावामध्ये तीन चार गाव आहेत, अ, तुमच्या गावामध्ये तीन चार घरं आहेत, तर अ, सरकारच्या ज्या काय स्कीम येतात त्या तुमच्यापर्यंत पोहोचतात की नाही?
हां, सरकारच्या हे जे काय जे असतात ना किंवा येत्यात त्या पोचतात नाही असं नाही, पोचतात.
हां. हं, हं, हं.
पण कसं होतं, आपण त्या टायमिंगला करून घेतलं पाहिजे, हे महत्त्वाचे आहे.
हां, हां. हं,
काय काय वेळेला कोण घेत नसतं, कोण घेत्यात, पण ते आमच्या टायमिंगला आम्हाला व्यवस्थित मिळतं.
हं. मिळतं. मग अजून काय अपेक्षा आहे बा तुमच्या चार घरांच्या गावासाठी सरकारने काय बुवा कामं केली पाहिजेत किंवा कोणत्या अशी सुखसुविधा तुमच्याकडे अजून आलेली नाही आहे, ती आली पाहिजे, अशी काय तुमची इच्छा काय आहे?
आता आम्हाला मेन म्हणजे पहिलं अवघड ज्या गोष्टी होत्या रोडच्या, त्या रोडच्या झालेल्या आहेत.
हां, हां. बरं बरं.
पाण्याच्या होत्या त्या झालेल्या आहेत.
हां, हां.
त्याच्यात दुसऱ्या लाईटीचा प्रॉब्लेम होता तो झालेला आहे.
हं, हं,
आता प्रॉब्लेम म्हणजे काही आमचं बाकीच काही नाही, पोरांच्या शाळेचं ते आहे क्लिअर आहे, तसं काही नाही आता.
हं, हं, हं,
फक्त बाकीचं लक्ष दुसरं काय नाही की अवखळे काय जर झालं पावसानं, हे लक्ष टाकावं आमच्याकडं.
हं. हां. म्हणजे अ, अवकाळी पावसामुळं जर काही नुकसान झालं, हां, शेताची किंवा घरांचे पत्रे उडून गेले समजा, तर अ, त्या नुकसानीची तुम्हाला योग्य ती भरपाई वेळेत मिळाली पाहिजे.
नुकसान भाताची, शेताची काय असं, हां हां मिळू किंवा ना मिळू, पण सरकारने आमच्या म्हणण्याने लक्ष टाक टाकावं.
हां, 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 हां,
आमची जर तक्रार तक्रार गेली तर हे लोकांनी लक्षता द्यावं.
हां. हं. बरं.
इथे बघा बांबूची झाडं आहेत बघा सगळी. आणि हे आपल्या काकांचं घर, ज्यांनी आपल्याला नुकतीच मुलाखत दिली.
तुम्हाला मी फणस दाखवतो मित्रांनो, फणस हे बघा, हे बघा कसली फणस येत लागलेली.
हे बघा फणस दाखवायला
एक जरी आल्या ना कॅमेराचं काम आहे.
पाटील साहेब वर चढले डायरेक्ट झाडाच्या वर.
हे बघा कसली फणस लागलेली, अरे किती फणस आहेत बघा.
हे बघा मित्रांनो, ही आहे या गावची शाळा आणि या शाळेच्या अंगणामध्ये आहे एक फणसाचं इतकं सुंदर असं झाड आणि त्या झाडाला लागलेले फणस बघा.
नुसते बघाच तुम्ही ना, इकडे फणस, इकडे समोर फणस आहे आणि ही आहे समोर असलेली गावातली चार घरं, त्याच्यापैकी हे एक, इकडे एक मंदिर आहे समोर आणि या बाजूला ही जेवढी घरं दिसत आहेत तेवढीच घरं आहेत आणि पलीकडच्या बाजूला पण एक दोन तीन घरं आहेत. तर असं हे गाव आहे. हे बघा भात आलाय, ह्याच्यामध्ये लावलेलं आहे भाताचं पीक आलेलं आहे थोडंसं. आणि बांबू याच्यावरच चालतं इथलं सगळं जीवन. हा कोंबड्यांचा खुराडा दिसतोय बांबूपासून बनवलेला.
हो
बांबू तर यांच्याकडे गवतासारखं आहे का व्हॅल्यू नाही बांबूला.
हो हो.
बांबूची झाड तर शोधून पण सापडणार नाही तुम्हाला.
हे म्हणजे आमचं उत्पन्नच ह्याच्यावर जगते ना, मग
बांबूवर
बांबूवरच उत्पन्न.
बांबूवर जगते आमचं उत्पन्न
बांबू आहे ना, बांबू हा बांबू आहे ना, हा तुम्हाला कुठं पूर्ण मा- आम्ही भरपूर जंगल फिरलो पण महाराष्ट्रात कुठंच सहसा दिसत नाही बरेच जागा.
आमचा निसर्ग नोकरी म्हणजे हा हा म्हणजे कसं आहे, आम्हाला याच्या स्वरूप आहे थोडंसं आमचं उत्पन्नच आहे नोकरीपेक्षा.
असं आहे का?
मग काय करणार आम्ही?
हां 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 हां.
काय सरकार कुठलं काय हे करत नाही, काय नाही, मग त्याच्यावर आमचं जीवन कटावंच लागतंय आम्हाला.
जीवन.
हम्म.
म्हणजे मालकी हक्कातले बांबू ना सगळे?
हो, मालकी हकातली, मालकी हकातली.
म्हणजे याची प- अं, तुम्ही नगावरती तोड करून फक्त विक्री.
हो हो, नगावर नगावर.
बरं बरं. मग तरी साधारणतः कुठं विकला जातो बांबू?
बांबू आम्ही इथे व्यापारी येतात जागेवर.
जागेवरती. मग एक नग तोडून द्यायचं म्हणल्यावर अं, कितीपर्यंत जातो अंदाजे?
काय तोडून द्यायचं म्हणलं तर चाळीस पंचेचाळीस रुपयाला जातो एक नग.
एक नग.
नग असेल तसा.
हां हां
हा, छोटा नग अगदी दहा रुपयापासनं चाळीस
हां.
म्हणजे साईजवर आणि त्याच्या हा साईजवर साईजवर असते.
रुपयापर्यंत साईजवर, हा नगावर. हो.
बरं बरं.
हे बघा, काकांनी घरासमोर तुळशीची बाग बनवलेली आहे छान अशी. तुळशीची पानं छान असतात खायला, चांगली असतात. मी पण खाल्ली थोडी. हे बघा तुळस भारी बरं का. तुळशीची पानं घेतली खायला. त्या खुट्या बनवल्यात नाही मोठ्या ये.
ते ना ते आपलं ते ग- गुरं बांधायची जागा आहे गोल
हा तेच खुट्या खुटी बनवली. आणि इकडं आपलं लाकडाचा नांगर आणि हे शिवाळ, शिवाळ आणि नांगर आणि आतमध्ये हा गोठा आहे.
शिवाळ नांगर.
मित्रांनो आता आपण गाव बघितलं, या गावचा रस्ता दाखवतो मी तुम्हाला.
हे बघा, गावाच्या बाहेर चाललोय. हे इकडे गाव आहे आणि हा गावाच्या बाहेर जाणारा रस्ता, इकडे खाली रोड जातो दरीकडे. आणि हा आहे पूर्ण बांबूनी भरलेला रस्ता. इकडे चारही बाजूला तुम्हाला दिसेल बांबूच बांबू दिसेल. तर मित्रांनो, आपण आता निघालोय कारुंगण गावामधून. तुम्हाला हे गाव कसं वाटलं, हे गावातले गावकरी कसे वाटले आणि आपण इथल्या गावकऱ्यांशी चर्चा केली, इथलं तुम्हाला गाव दाखवलं, गावातला गोठा, परत तुळशीची बाग, बांबूची शेती, परत इथल्या असल्या भात शेती आणि येथील गावकऱ्यांच्या समस्या, हे सगळ्या आपण गोष्टी पाहिल्या. तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की सांगा. कोणत्याही कारणास्तव जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात आपण अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.